अरे आहेत ना, आहेत ना.
काय जाऊ का? हा, त्यांना अहो त्यांना माहिती आहे, मी त्यांना भेटतो, विचारून जातो, विचारून जातो. मी कमी सर
बघू, तुम्ही सबमिट करा, बंदोबस्त करू आपण. रिलॅक्सेशन सरांना जरा थोडंसं स्पेशल भेटून सांगावं लागेल.
नमस्कार, ओळख आहे का सर?
Yes yes yes.
हां Sir, तुमची तिथं शिक्षण विभागाची ओळख झाली आणि तुम्ही बदली केलं. मी भरपूर प्लॅन केलं होतं की आता शिक्षण विभाग बदलायचा सगळा, हां, पण तरी आता मॅडमसुद्धा आले, त्या चांगले आहेत, वसुंधरा बारवे मॅडम सगळ्या ओळखीचे आहेत.
हां हां
सर आपला हे तुमच्या विभागाशी आता खूप संबंध आहे, कधी एकदा भेटायचं, विशेष करून काही बदल्या बिदल्या ज्या आहे ना त्या संदर्भात बोलायचं आहे.
हो हो, या ना, या ना, कधी या.
हां, आणि विटकर हा विषय आहे एक. हां, तर आम्ही कागदपत्र घेऊन येऊ का सर? हां प्लीज, कधी येऊ सर?
येस येस येस, या, कधी या तुम्ही.
कधी या असं पाहिजे सर. बस मी तांबे सरांना असं सांगतो सर की विद्यार्थी चांगला तयार केलेला आहे सर. धन्यवाद सर, बरं वाटलं. या खुर्चीचं पहिल्यांदा मला काही अडवणूक झाली. बघा तुमचा सुरक्षा गार्ड का आलाय माहिती आहे का? कारण का मी आलो ना तर ते माझ्या मागं येतात. माझ्यामध्ये इथं कुठेतरी लिहिलंय का सर की आतंकवादी? फक्त कॅमेरा आहे सर, हा ए के फोर्टी सेवन नाही आहे.
सा साहेब आल्यानंतर आत यायचं नाही हा, तुमच्या समोर सूचना दिली.
नाही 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 तसं नाही सर, बिचारे ते आहेत ना ते करतात, फक्त त्यांना सांगा सर I card घालायला सांगा सर, हे I card घालत नाहीत. त्याचं सर मी सुरक्षा म्हणजे राऊत मॅडम आल्या तिकडच्या, त्यांनाही सांगतो सर. का म्हणजे काय माहिती का की तुमच्यासारख्या अधिकाऱ्यावरच अवलंबून आहे आम्ही. इथंच मॅडम बसल्या होत्या अगोदरच्या, आणि कॅमेरा बंद करा, कॅमेरा बंद करा, कॅमेरा बोलताय सर. तर मी त्यांना सांगितलं हा माझा नाही, हा संविधानाचा अपमान आहे. तर असं ते सर, धन्यवाद सर. आणि आणि काय चुकत असेल तर आम्हाला सांगा सर, आम्ही तुमच्या अंडरच आहोत, हे लक्षात घ्या सर. Thank you sir. क्या बात है, क्या मजा आ गया. विचारा ना ह्यांना, विचारा. कॅमेरा म्हणजे म्हणजे मिलिंद जाधव आला की माझ्या मागे यायचं नाही यांना सांगितलेलं. असं मी तुम्हाला म्हटलं ना, एक नंबर, एक नंबर माणूस. आणि ते बघत नाही कॅमेऱ्याकडे ही लोक, त्यांना कशाला करणे, त्याला डर कशाचे, असं आहे सर. सॉरी बरं का. हा काय बस माझंच असतं का?
त्यांचं वाचतं ते.
अच्छा अच्छा, त्याच्यामुळे आला असेल की असं आहे ते. असो, हरकत नाही, ते काय फारसं महत्त्वाचं नाही या साहेबांच्या बाबतीत. चला साहेब, I card फक्त घाला.